शरद पवार आणि राज ठाकरे यांच्या वाढत्या जवळकीवरती भाजप आमदार ashish shelar यांनी चांगलेच चिमटे काढलेत. शेलारांनी ट्विटरवरती एक कविता पोस्ट करत चांगलाच समाचार घेतला. काय आहे शेलारांचं नेमकं ट्विट बघूयात. सोडून गेले नगरसेवक, सोडून गेले आमदार, एकटे एकटे वाटले म्हणून स्वतःच्या काकांच्या नाही जाणत्या राजाला गाठलं. पाठीवरती हात ठेवून नव्या भाषणाची स्क्रिप्ट हातात देऊन बारामतीच्या काकांनी फक्त लढ असं म्हटलं. शिवाजी पार्कच्या बाभळीला बारामतीची बोरं अशी बोचरी टीका जी आहे ती आपण बघतोय ashish shelar यांनी केलेली आहे. ट्विटच्या माध्यमातून एक कविता जी आहे ती पोस्ट केली आहे ashish shelar यांनी. सोडून गेले नगरसेवक, सोडून गेले आमदार, एकटे एकटे वाटले म्हणून स्वतःच्या काकांच्या नाही जाणत्या राजाला गाठले. पाठीवरती हात ठेवून नव्या भाषणाची स्क्रिप्ट हातात देऊन बारामतीच्या काकांनी फक्त लढ असे म्हटले. शिवाजी पार्कच्या बाभळीला बारामतीची बोरे ashish shelar यांनी अशी कविता जी आहे ती लिहिलेली आहे. आणि अर्थात मर्मावरती बोट ठेवलेलं असं म्हणायला लागेल. बोचरी टीका ही राज ठाकरे यांच्यावरती त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटलेलं होतं बारामतीचा पोपट आहे अशी टीका राज ठाकरे यांच्यावरती केलेली होती. आणि त्याच्यानंतर आता आपण बघतोय ashish shelar यांनी देखील सडकून टीका केलेली आहे, चिमटाच काढलेला आहे असं म्हणावं लागेल. आणि पुन्हा एकदा आपण वाचूयात ashish shelar यांनी नेमकं काय ट्विट केलंय. सोडून गेले नगरसेवक, सोडून गेले आमदार, एकटे एकटे वाटले म्हणून स्वतःच्या काकांच्या नाही जाणत्या राजाला गाठले. पाठीवर हात ठेवून नव्या भाषणाची स्क्रिप्ट हातात देऊन बारामतीच्या काकांनी फक्त लढ असे म्हटले. शिवाजी पार्कच्या बाभळीला बारामतीची बोरे. तर आपण बघतोय ashish shelar यांनी कशा प्रकारे आज चिमटा काढलेला आहे, सडकून टीका राज ठाकरे यांच्यावरती केलेली आहे. अगोदर देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीचा पोपट म्हणून संभावना केली होती राज ठाकरे यांची, आणि आता ashish shelar देखील टीका केली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.